ही भावना त्यांच्या मनामध्ये आहे आणि मला खरोखर त्यांचं कौतुक आहे. त्यांच्याकडे खूप गोष्टी आम्हाला शिकण्यासारख्या आहेत. जसं चळवळी क्षीण होत चाललेलं आहे, चळवळी संपत चाललेलं आहे, तसं पत्रकारितेचं सुद्धा होत चाललेलं आहे. लक्षात घ्या, कॉर्पोरेट कंपन्यांनी अनेक चॅनल्स, वृत्तपत्र ताब्यात घेतलेले आहेत. आपला सख्खा भाऊ जरी तिथं बसलेला असला तरी मालक सांगेल ते करायला लागतं आणि मालकाने सांगितलेलं ऐकलं नाही की आपल्याला घरी बसावं लागतं. अशा विपरीत परिस्थितीमध्ये, अघोषित आणीबाणीच्या परिस्थितीमध्ये तुम्हाला आम्हाला पत्रकारितेमध्ये नैतिक वजन ठेवायचं आहे आणि ते काम करायचं आहे. मला असं वाटतं, स्वातंत्र्य लढ्यामध्ये क्रांतिकारकांनी जसं काम केलं तसं काम तुम्ही या व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून ही स्वातंत्र्याची लढाई आहे पत्रकारांच्या असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही आणि ती लढाई तुम्ही सगळे लोक लढता. पत्रकारांचा सुद्धा हक्क असतो, पत्रकारांचा सुद्धा अधिकार असतो. ही भावना आमच्यासारख्या नेत्यांनाही कळली पाहिजे. एखादी बातमी विरोधात आली तर आम्ही त्या पत्रकाराला झाकून टाकतो किंवा आम्ही त्याच्याशी बोलणं बंद करतो, त्याला जाहिराती देणं अनेक जण बंद करतात. पण मला असं वाटतं की नेत्यांनी सुद्धा पत्रकारांच्या बातम्या स्पोर्टली घेतल्या पाहिजे. तुम्ही लिहिता म्हणून आम्ही ठिकाणावर आहे. सगळे नेते लक्षात घ्या, तुम्ही जर का ताकदीने लिहिलं नसतं तर तिथं स्वैराचार झाला असता, स्वैराचार माजला असता. सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशांना सुद्धा जेव्हा अस्वस्थ वाटलं तेव्हा त्यांनी आपलं म्हणणं पत्रकार परिषद घेऊन पत्रकारांसमोर व्यक्त केलं. लक्षात ठेवा, पत्रकार हा सगळ्यांचा आधार आहे. आमच्यासारख्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांना कोण विचार? एक तर सरकार आमच्या विरोधात असतात, घरचे आमच्या विरोधात असतात, कारण घरी आम्ही रात्री 12-1 नंतर जातो. तुमची तीच परिस्थिती. समाज पण सुद्धा आपल्याला समाज सुद्धा बोलत असतो आणि अशा परिस्थितीमध्ये आमच्यासारख्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांना जिवंत कोणी ठेवत असेल तर ते पत्रकारिता ठेवते. मला असं वाटतं तुमच्या पत्रकारितेमधून काय दुनिया इकडची तिकडं हो, बिझनेस कमी येऊ जास्त येऊ, पण शेतकऱ्यांच्या 4 बातम्या आठवड्यातून तुमच्या पेपरला आल्याच पाहिजे, अशी विनंती मी या केडर कॅम्पच्या निमित्तानं तुम्हाला सगळ्यांना करतो. जे लोक तयार होतात, आम्ही पण शरद जोशींच्या शिबिरातले विद्यार्थी आहोत. 5-5 दिवसाचे, 3-3 दिवसाचे अनेक शिबिरे मी शरद जोशींची केलेली आहे. आंबेठाणला असेल, कोल्हापूरला असेल, विविध ठिकाणी राज्यभरामध्ये गेलेलो आहे. केडर कॅम्पमधून जो कार्यकर्ता तयार होतो, मला असं वाटतं की तो कार्यकर्ता त्याची वैचारिक बैठक पक्की होते. आणि एखादा माणूस जर अर्धवट तयार झाला तर तो अस्वस्थ असतो कायम आपल्या क्षेत्रामध्ये. काही काही पत्रकारांना काय वाटतं, मी कशाला पत्रकारितेत आलो, आता पुढच्या वर्षी मी सगळं सोडून देतो, पण तो शेवटपर्यंत सोडत नाही. तर आपण होऊन
व्हॉइस ऑफ मीडियाच्या ज्यांनी धुरा सांभाळलेली त्यांचं कौतुक करावं तेवढं या ठिकाणी कमी आहे.
आमची दिव्या प्रास्ताविक करत होती, तिला बघून तिचं प्रास्ताविक ऐकल्यानंतर मलाही थोडंसं बरं वाटलं. तुमचं कौतुक ज्यावेळी करत होती त्यावेळेला मी आता सकाळी रेल्वेतून उतरलो, घरी गेलो, आंघोळ केली आणि डायरेक्ट गाडीत बसलो. नाश्ता वाजता मला काही घरी देत नाही जास्त, इथे मिळेल या अपेक्षेने इथपर्यंत आलो. आणि त्यानंतर तुमची गाडी मागून आली आणि मागून आल्यानंतर माझं लक्षात आलं की दिव्या प्रास्ताविकामध्ये आपली स्तुती करत होती, त्यामुळे वेळेवरती तुम्ही या ठिकाणी आला. म्हणजे तंतोतंत दिव्याच्या सांगण्यानुसार तुम्ही घड्याळाचं पालन करता. मी ते घड्याळ म्हणत नाही, तुम्ही त्याचा अर्थ चुकीचा काढू नका, कारण तंतोतंत पालन करता. त्यामुळे मला असं वाटतं की तुमचं काम जे चाललेलं आहे ते वेळेनुसार चाललं. एक दिवस असा येईल या महाराष्ट्राच्या, या देशाच्या राजकीय पटलावरती संघटना कुठलीही असो किंवा संघटने विना सुद्धा असो, तुम्हाला नक्की यश या ठिकाणी प्राप्त होऊ शकतं. असं काम आपल्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राची जनता सातत्याने बघते. अमोलजी देशमुख, रश्मी मारवाडी, कुमारजी, मदने सर, सविता चंद्रे, संगम कोटलवार, नरेंद्र देशमुख, अमोल मैतकर, किरण ठाकरे, मिलिंद ढाके, कल्पेश महाले, नाव एवढेच दिलेले. ते संदीपजी काळे मागे का बसले याचा मला थोडी शंका होती की मागे का बसले असतील. मी आल्याबरोबर आजूबाजूला शोधायचा प्रयत्न केला, पण नंतर मला कळलं की संदीपजी मागे बसलेले आहेत. काही गोष्टी आपल्याला वर बसून कळत नाही, त्या खाली समोर बसल्यानंतरच वरच्या गोष्टी कळतात. आणि त्यातल्या त्या शाळेमध्ये मी सुद्धा शेवटच्या बाकावर बसायचो, त्यामुळे मला सगळ्याच गोष्टी समजायच्या की सरांपासून तर शेवटच्या व्यक्तीपर्यंत कोण उठतं, कोण बसतं, कोण कसं जातं, कोण डोकावतं, कोणाच्या काय प्रतिक्रिया, त्या सगळ्या गोष्टी शेवटच्या बाकावर बसून मला कळायच्या. पण संदीपजींची तशी भूमिका नाहीये.
आधी पाणी पाहिजे. पाणी, रोटी, कपडा, मकान, साथ में अखबार. अखबार भी पाहिजे. वृत्तपत्र नसेल तर जीवन नाही. 100 TV channel जरी उभे राहिले तरी सकाळी पत्र, वृत्तपत्र आपल्याला पाहिजे. जसा फॅमिली डॉक्टर होता, आता कुठे फॅमिली डॉक्टरचं महत्त्व कमी झालं नाही. फॅमिली न्यूजपेपर आहे, तो सकाळी पाहिजे. तो जर टाकला आणि दुसरं टाकला तर ते तुमचं काल काल तो तुम्ही टाकला नाही. प्रत्येकाच्या याच्या संदर्भात, तो पाण्याच्या संदर्भात देखील आपली जबाब बिन पैशाने फार मोठी सेवा होऊ शकते. पाण्याच्या संदर्भात मला महाकवी महानोरचं एक अर्थ उद्या होता की पाणी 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 आणि पाणी पाणी पाणी, पाण्यासाठी विद्वान सांगतोय कहाणी, ऐकेना कोणी, कबीराचा दोहा जीवनात आला. पाणी वाचवा, किती मोठी सेवा आहे. जसं 1 रुपया मिळाला तर आपण बंद करतो, बंद करतो. तसं जर पाण्याचा एक थेंब जरी मिळाला तरी नोट बंद केली पाहिजे. मला पाण्याचा एक थेंब मिळाला. हे सर्व करत असताना आता तुम्ही सांगितलं म्हणून की सामाजिक न्यायाची देखील भूमिका ही पत्रकाराची भूमिका आहे. मुद्दा राहिला होता पण.